कोयना नदीवरील धरणाच्या शिवसागर जलाशयाने तळ गाठल्याने पाण्यात बुडालेल्या गावांचे, घरांचे, मंदिरे, देवांच्या मूर्ती, जुनी बामनोली बाजारपेठ, दगडी पूल, जुनी दळणवळणाची साधने आदी अवशेष खुले झाले आहेत. यामुळे या परिसरातील जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आहे. कोयना धरण निर्मितीपूर्वी कोयना भाग एकशे पाच गावांची बाजारपेठ म्हणून समजल्या जाणाऱ्या कसबे मंदिरांसह बामनोली बाजारपेठ, दगडी पूल उघडे, घरे ही झाली खुली. कोयना नदीवरील शिवसागर जलाशयाने तळ गाठला असून या शिवसागर या जलाशयात गेलेल्या जुन्या घरांचे अवशेष, जुन्या घरांचे, मंदिरांचे, देवीच्या मूर्ती, जुनी बामनोली बाजारपेठ, दगडी पूल आदी अवशेष दिसू लागले आहेत. जुन्या आठवणींना उजाळा मिळण्याबरोबरच गावांच्या आठवणी जाग्या होऊ लागल्या आहेत. या गावाची पूर्ण पेठ पूर्णपणे बाजारपेठ दिसावयास सुरुवात झाली आहे. गावाच्या मध्यभागी असलेले श्री भैरवनाथाचे मंदिर व त्या सभोवतांची त्याच गावांमध्ये वास्तव्यास असणाऱ्या बारा बलुतेदार समाजातील घटकांची घरे, त्यांचे चौथरे आता दिसण्यास सुरुवात झाली आहे. बाजारपेठेत आजूबाजूला असणाऱ्या पानवडी, बामणवाडी या वाड्यांसह इतरही वाड्या दिसण्यास सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे बामनोली येथून तालुक्याच्या ठिकाणी मेढ्याला जाण्यास जुन्या काळातील कोयना नदीवरील दगडी पूल देखील दिसू लागला आहे. ज्या ज्यावेळी कोयना धरण शिवसागर जलाशयाची पाणी पातळी पूर्णपणे क्षमतेने घटते त्यावेळी हे अवशेष जमिनीबाहेर दिसू लागल्याने या संपूर्ण परिसरातून राज्याच्या कानाकोपऱ्यात पुनर्वसित झालेले लोक आपले जुने गाव मंदिर पाहण्यासाठी आवर्जून गावाकडे येत असतात.